नाव फक्त दोनच.
दोनच का?
दोनच.
काय हो, दूध का? काय काय?
जनावरांचा डॉक्टर.
अच्छा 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 अच्छा, वा वा. कुठं देता सर्व्हिस?
सर्विस चार पाच गावात असते.
चार पाच गावात.
हो, खाजगी प्रॅक्टिस आहे.
तुमचं स्वतःची खाजगी प्रॅक्टिस आहे? किती घेता एका भे- भेटीला?
तसं नसतं ती, शेतकरी जर गरीब असेल तर काय मोफत करतो आम्ही.
हां. वा वा वा.
हां
आता एवढ्या गावात आता वारं पुण्या दिसत नाही.
हां, अजित दादाच आहे. दादाशिवाय पर्याय नाही. Baramati तालुक्याचा विकास आहे. आता आम्ही अगोदर
हे जरा हातात पकडा. हां हां, द्या आता भाषण. हां,
Baramati तालुक्याचा विकास केला दादाने.
जसा की
जसं की आता अगोदर आम्हाला वाडी वस्त्यावर जायचं होतं तर आम्हाला हे कंटेनर नेऊन जावं लागत होतं, बॅगा ही घेऊन, कंटेनर ही बॅग ही घेऊन जावं लागत होतं.
हे कंटेनर. हां,
आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या गोट्यापर्यंत बी गाडी जाते.
बर.
वाडी वस्त्यांवरती रोड झालेलं आहे, इथं मुरमीकरण झालेलं आहे. तर नदी पलीकडे गेला आमच्या डो डोरलेवाडी गावात नदी पलीकडे गेला तर
काय झालं, मी तुम्हाला सगळ्याला सांगतो, मी ताईंची मुलाखत केली बरं का, आणि साहेबाची पण मुलाखत केली. ताई आणि साहेबाच्या बोलण्यातनं मला असं जाणवलं, बारामतीचे लोक भयंकर चाणाक्ष आहेत. कॅमेरा दिसला की वेगळं बोलतेत.
नाही नाही, जी सत्य सत्य परिस्थिती
खरं सांगतो मी, आता इथं बोलताना अजितदादाचं गुणगान गायचं आणि जाताना तिकडे तुतारीला मतदान करायचं.
तसं नाही होतं. आम्ही कसं होतं, आम्ही खासदारकीला दिलं सुप्रिया सुळेंना मतदान, हां स्वतः दिले, हां तुतारीला धरले.
हां हां, तुम्ही स्वतः तुतारी त्यावेळेला दाबली.
पण आता दादा दादाशिवाय Baramati तालुक्याचा पर्यायच नाही.
येईल की नवीन नेतृत्व. साहेब काय म्हणले, तीस वर्ष मी होतो, तीस वर्ष ती आहेत.
नवीन नेतृत्व खूप येतील जातील, हां, पण दादा कसं आहे, सर्वसामान्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा नेता आहे. आम्ही खासदारकीला धरलं सगळ्यांनी, थोरा मोठ्यांनी सगळ्यांनी सुप्रिया सुळेला दिलं. आमच्या डोरलेवाडीतनं बी लीड होतं सुप्रिया सुळेला, पण आत्ता दादाला आमच्या डोरलेवाडीतनं शंभर टक्के लीड होईल.
काय खरं आहे?
काय
मी काय म्हणलं ना, तुम्ही लय चाणाक्ष लोक आहेत. कॅमेरा दिसला की वेगळं बोलता आणि प्रत्यक्ष मतदानात वेगळं करता.
बर.
ह्या वेळेला
अजित दादा.
तुम्ही कार्यकर्ते नाही ना, म्हणजे
नाही नाही.
सर्वसामान्य माणूस आहे.
हो,
या मग अलीकडे कशामुळे अजय दादा?
अजितदादांनी सुधारणा केलेल्या आहे बऱ्याच.
जशा की
गावातले रस्ते, गटर, कोणाच्या आडे अडचणी.
हां हां, पण त्यांच्यावर किती लोक नाराज आहे बघा. मलिदा गँग तयार केली त्यांनी, साहेबाला सोडून दिलं.
नाही नाही, असं कुठं असतं काय मैदान? नाही नाही नाही, मग साहेबांनी तरी थांबायच पाहिजे की आता.
वयाच्या ह्या टप्प्यावर सोडणं बरं आहे का असं वाटतं तुम्हाला?
मग आपलं आपल्या घरातलं जर तुम्ही घेतलं स्वतःच्या मुलाच्या व वडिलांच्या चपल्या जर मुलाच्या पायाला आल्या तर वडिलांनी कुठेतरी थांबलंच पाहिजे की, दिलंच पाहिजे का नाही?
हो, कारभार दुसऱ्याकडे दिला पाहिजे. हां, तुम्ही
दादा.
ही जी मलिदा गँग, आम्ही पुतणे आहे.
दोघं त्यांची पुतणे.
आम्ही चुलतो पण.
नाही नाही, आम्ही दोघं चुलते पुतणे आहेत.
कोण चुलताय यात?
मी
तुम्ही चुलते आणि पुतणे आहेत. काय वयात फरक सुद्धा वाटत नाही.
हां
बर,
मलिदा गँग मलिदा गँग हे जे काय चाललंय का नाही, हे एक तर साफ चुकीचं आहे. समोरच्या विरोधकांनी ही मलिदा गँग,
नाही तुम्ही कार्यकर्ते आहेत का अजितदादाचे?
हा कार्यकर्ता मलिदा गँग.
बरं, हां
आता मी कार्यकर्ता म्हणजे माझं वय बेचाळीस आहे.
हां
जसं कळायला लागलं तसं आम्ही अजितदादांच्या पाठीशी.
हां
अजितदादांचं जे कर्तृत्व आहे, कामाची पद्धत आहे, याच्यावरती प्रेम करणारी माणसं आहे आम्ही.
हां हां. पण अजय अजय अजितदादापासून माणसं दुरावली हे आणि ह्यांच्यासारखे कार्यकर्ते जे आहेत त्याच्यामुळं अंतर पडलं.
कार्यकर्ता म्हणजे
खरं काय ते कळलंच नाही ना लोकांना. अजितदादाला तर कुठं कळलंय, असा भाव आहे लोकांचा आता.
जे सगळीकडं रोहितदादांच्या मार्फत जे मलिदा गँग म्हणलं गेला शब्द पहिल्यांदा, तर मलिदा गँग ही जर ह्याचं स्पष्टीकरण सांगायचं म्हणलं तर मलिदा गँग ही कोण म्हणलं माहिती आहे का?
हां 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 हां
दादांनी ज्यांना ज्यांना इथं कामं दिली पण ज्यांना मिळाली नाहीत, ज्याला संधी मिळाली नाही ती लोक मलिदा गँग ही दुसऱ्याला मिळतात.
अच्छा, ते लोक
म्हणजे तुम्हाला संधी दिली नाही आणि दुसऱ्याला संधी कामाची क्वालिटीसाठी जे दादा का कामात कॉम्प्रोमाइज करत नाहीत क्वालिटीच्या, आणि म्हणून त्यांना कामं दिली दुसऱ्यांना आणि ह्यांना मिळली नाहीत म्हणून मलिदा गँग ह्यांना म्हणतात.
ठीक आहे, ठीक आहे, मग ओके ओके ओके. तर तुम्ही दोघं तिघे कार्य ते कार्यकर्तेच आहेत, दिसतंयच आहे ना मला त्यांच्या ह्याच्यावर. तुम्ही पण कार्यकर्ते?
कार्यकर्तेच आहे आम्ही, पण आम्ही पहिल्यापासून दादाच्या मागं ठाम आहे आम्ही.
हां.
आणि दादा नाही नाही कार्यकर्ते जबाबदारी आम्ही फक्त दादांचं मत मागताना विकासाच्या मुद्द्यावर मागितलं आहे.
आता कार्यकर्त्याची जबाबदारी कशी वाढली मला सांगा जरा.
म्हणजे आम्ही ज्यावेळेस मतदानाकडे जातो ना मत हां कार्यकर्ते म्हणजे आम्हाला ते अं, फक्त विकास बघूनच आम्ही मतदान, पदाधिकारी नाही किंवा काय नाही काय नाही आम्हाला काय नाही.
तुम्ही बी कार्यकर्ते? तुम्ही सगळेच कार्यकर्ते आहेत? बर. एक तरी सर्वसामान्य माणूस आला गडे. तुम्ही बी कार्यकर्ते?
कार्यकर्ते नाही, आम्ही हॉटेल व्यावसायिक आहे. बोला,
मग व्यावसायिकाला बोलायला काही बंधन नाही ना?
काय नाही बंधन, काय बंधन नाही.
बरं, काय होणार या वेळेला?
काय अजित दादा
साहेब थोरले असताना सुद्धा
साहेबांना दिला की चानस पाठीमागच्या वेळेस,
क्या बात.
आता अजित दादा.
बाय the way, आमचा पहिला व्हिडिओ Ajit पवारांनी बघितला, सुनील तटकरेंनी बघितला आणि त्यानंतर त्या ज्या स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया आल्या त्यातलीच ही एक प्रतिक्रिया. हां, लोकसभेला
लोकसभेला सुप्रिया आहे, आता विधानसभेला अजित दादा.
मग युगेंद्र दादात काय अडचण आहे?
युगेंद्र दादांना कसं आहे, आता पहिल्यापासून शिडी चढायची म्हणल्यावर त्यांना अजून थोडी वरती चढून द्या, मग बघू.
अरे क्या बात आहे. हां, आधी आधी खाली शिडी चढत जायचे.
खाली चढत मग नंतर बघू काय करायचं पुढल्या वेळेस.
आणि दादा सध्या कुठल्या शिडीवर उभा आहेत?
दादा आता टॉपला आहेत, टॉपलाच राहणार.
पण टॉपला राहिलेल्या माणसानं जरा वयोवृद्ध माणसाचा सन्मान ठेवावा.
वरचा टॉप संपल्यानंतर मग देऊ ना खालून चानस युगेंद्र दादांना.
वा.
कारण दादांमुळे आज आमच्या बारामतीमध्ये एवढी प्रगती झाली, कॉलेज आहेत. आज उज्जैनला मी जाऊन आलो आत्ता गेल्या आठवड्यामध्ये, त्यामध्ये बघितलं तिथं गेल्यानंतर की आठ वाजल्यानंतर एकही माणूस दिसत नाही बाहेर.
हम्म. हम्म. कुठं? उज्जैन, मध्य प्रदेशला.
हां, मग एम पीमध्ये तसं बारामतीमध्ये रात्रीच्या अकरा वाजता जरी मुली फिरत असल्या ना तरी ते बिनधास्त फिरतात.
हां हां हां.
कशामुळे फिरतात?
तुम्हाला मुली आहेत
आहेत ना, मलाही मुलगी आहे, आत्ता नववीला आहे माझी मुलगी. ते रात्रीचं नऊ वाजता जरी गावात यायचं म्हणलं तरी येते.
आणि तुम्ही ह्याचा विचार करा.
तसं बाहेरच्या देशा रा ह्याच्यात राज्यात जाऊन बघा तुम्ही, एम पीमध्ये बघा, इकडं कर्नाटकमध्ये जाऊन बघा, आठच्या पुढं तुम्हाला एकही लेडीज बाहेर दिसत नाही. बारामतीतच का फिरतात? काहीतरी दादांचं वर्चस्व आहे ना इथं.
हे हे मुद्दे ना फार महत्वाचे असतात ना निवडणुकीमध्ये. आपण
त्यासाठी आम्ही उज्जैनला जाऊन आता दादांसाठी साकडं घालून आलेलो आहे. आम्ही वेळ आमचं अठरा अठरा न्यूज चॅनल ते कुठलं आहे त्याच्यामध्ये आमचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
अरे बहादर कार्यकर्ते बी नाही म्हणायचे आणि साकडे बी घालायचे.
आम्ही साकडं घालेलं आहे, दादा येणार आहेत शंभर टक्के, ते साकडं फेडाय आम्ही परत जाणार आहे.
वा, काय साकडं घातलं?
दादांना भरघोस मताने निवडून यावे म्हणून.
कस कसं आहे?
अजित दादा.
यांनी म्हणलं की आपण म्हणायचं
नाही नाही, आमचं पहिल्यापासून दादाच आहे.
तुम्ही बी कार्यकर्ते का?
कार्यकर्ते समजा डोरलेवाडीच आहे.
आहे ना हा
त्यांच्याकडे सध्याच्याला बूथ कमिटीची यंत्रणा ही दादांपेक्षा कमी आहे, परंतु मालपाण्यात थोडी जास्त लागली आहे.
ते आरोप तुमच्यावर
आरोप नाही, आरोप नाही, आरोप नाही, सत्य परिस्थिती कुणीही सांगेल.
तुम्ही साड्या वाटल्या आणि त्यांनी डो पातेले वाटले, तेवढंच आहे.
नाही नाही, त्यांनी साड्या, आम्ही साड्या वाटल्या, त्यांनी पातेले वाटली. पण आज जी सभेला इथनं भरभरून पवार साहेबांच्या गर्दी होणार आहे, आता इथनं गाड्याच्या गाड्यांचा जत्ता जातो या पाचशे रुपये हजरी, डिझेलला पैसे, पेट्रोलला पैसे, अजिबात एक रुपया दिला नाही.
ते देत नाहीत.
अजित पवाराच्या गटाकडनं विकासाच्या मुद्द्यावरती मत मागितलं जातं.
हा?
वस्तुस्थिती अशी आहे, दादांनी ऑलरेडी महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये द्यायचा वादा केलाय. त्यात वाढीव रक्कम करून एकवीसशे रुपये दादा देणार आहेत. त्यामुळे दादांना हे असे पाचशे रुपये वाटण्याची गरज पडली नाही आणि पडणार नाही.
तुम्ही या तुम्ही या जरा पुढं, पूर्ण पेहरावच केलाय तुम्ही.
सोमय.
हा सोमय, तुमच्यावर काय जबाबदारी?
दादांचेच आहे, आम्ही दादांना निवडून.
अरे हो, पण काय काम दिलंय तुम्हाला?
प्रचाराचं.
कस कसं आहे?
ओके.
कोणाचं, तुमचं का दादाचं?
दादांचं.
कोणत्या? युगेंद्र दादाचं आणि Sharad Pawar साहेबाचं?
अजित दादा. नाही.
हा, अजित पवारांचा पराभव होणार होणार की नाही?
Okay okay.
<laughs> ठीक आहे. हे जे कार्यकर्त्यांचं बळ आहे ना, ते श्री Ajit Pawar यांच्याकडे निश्चितपणे जास्त असणार आहे. बूथ लेवलचं जे मॅनेजमेंट आहे ना, ते विधानसभा निवडणुकीमध्ये फार महत्त्वाचं ठरतं. हां, कोण निवडून येणार?
दादाजी.
दोन दादा आहेत की मग आता इथे.
अजित दादा.
कशामुळं? कशामुळं?
कामच तशी केली आमची त्यांनी. रस्त्यापासून सुरुवात करावं लागेल.
हा? हं, या इकडे. हां, रस्त्यापासून सुरुवात करायची. काय रस्ता, कसला रस्ता?
आम्हाला रस्ता चांगला व्यवस्थित करून दिलेला आहे आणि गावागावात जे जे हे येते कॉलनी त्या त्यांना रस्त्याची कामं करून दिली त्यांनी.
हं. पण ते साहेबांची साथ सोडली ह्या वयात शोभत नाही ना असं करायला.
असू द्या ना, का त्यांनी तरी साहेब बी त्यांचंच आहे इथं, साहेब बी त्यांचंच आहे इथं.
ए मा इकडे का माय हम्म. ह्या वेळेला ती एकसारखं नाही, ती जरा बाजूबाजूला आहे.
असू द्या की, तरी मग साहेब देणार त्यांना.
हम्म.
शेवटी पुतणीच आहे.
ती बी पुतणी, ती आता नातू आहे.
हो नातू.
आधी आधी अच्छा बाई बोला.
काय बोलू?
काय आम्हाला काय माहिती.
आम्ही Baramati स्वामी समर्थ सेवा करतो.
हा
जर गुरुवारी जातो सेवा करायला.
बरं, अभंग येते काय कदा?
नाही.
नाही.
माळ आहे पण नाही.
हम्म. नॉनव्हेज वगैरे काय?
आणि सेवा करतो नाही, माळ आहे गळ्यात.
हा, तेच म्हणून.
पस्तीस वर्ष झालं म म मठात स्वामी समर्थाच्या मठात सेवा करतो.
तेच माळकरी माणसं फार हे तुला ते लाडक्या बहिणीचे आले असतील पैसे?
नाही, संजय गांधी मिळतात मला.
अच्छा, आलं. ठीक. हा, तुम्ही काय म्हणले, रस्त्याची कामं केली?
रस्त्याची मंजुरी करण, शेतीसाठी थोडीशी योजना.
हा, काय नाव तुमचं?
सचिन ठेंगल.
पण ना तुम्ही करेल की आता पुढं?
करेल ना, बरोबर आहे की, पण त्या अनुभवाच्या ह्याच्यावरती दादांचा प्रभाव जास्त आहे ना आपल्या परिसरात या.
बर. हम्म.
शिक्षणाच्या बाबतीत झालं, इतर इतर काही अं, म्हणजे घडामोडीच्या बाबतीत दादांचं वर्चस्व जास्त आहे इथं जरा.
बर. मग लोकसभेला काय झालं होतं मग?
लोकसभेला थोडा फरक पडला ना.
लय चतुर माणसं तुम्ही. हा?
तसं अं, बाकीच्या गोष्टी बघितल्या तर थोडंसं म्हणजे दुर्लक्ष आहे केलंय दादाने बी.
काय
साहेबाचं बरं आहे का दादाचं बरं आहे?
दादाचं बरं आहे बा, दादा साहेबाचं बरं आहे.
आणि निवडून कोण येणार? निवडून
दादा देणार.
कोणता दादा?
हा, शरद Sharad Pawar.
कोणता दादा? अरे निवडून कोण येणार?
आता निवडून येणार होता तो, तसं काय सांगता येत नाही आपल्याला.
नाही तेवढे लाडक्या बहिणीचे आले असतील पैसे.
खरं म्हणजे आम्हाला आलं नाही बरं का, आम्ही घेतलं पण नाही तर आमचं ते पहिलं खरंच नाही तर आम्हाला काहीच नाही आलं खरं सांगायला.
असो काय करावं?
काय करावं म्हणजे नाहीच तर.
कसला मोबाईल आहे? चांगला मोबाईल आहे का?
हम्म.
वा जिओ. हम्म.
आल्या म्हणलं असतं की आम्हाला मिळलंय सगळं म्हणून.
हम्म.
हो,
आणि मग आता मतदान
करायचं की
कुणाला?
आता काय आपलं सगळे देतील त्याला द्यायचं.
<laughs> बरं, इकडे लोक कोणाबद्दल बोलतात जास्त जरा?
हां, आता एवढं आपण चौकशीच करत नाही आपल्यापुरतं आपण.
इकडे कोणाबद्दल बोलतात? <laughs> लय चतुर. आई साहेब बोलतात की हे आहेत की बऱ्याच वेळ झाला. कोण दिलाय लसूण त्यांना? अरे लसूण कोणी दिलाय?
अहो आता तिकडनं आणलं असेल त्यांनी.
आणि तुम्ही कुठं राहता?
मी काय इथं माऊली बंगला.
ही माऊली बंगला तुमचा आहे का? सगळे बंगलेच आहेत वाटेत. हा, बारामतीला पावसाची सुद्धा गरज नाही. मी नेहमी म्हणत असतो बारामतीत पाऊस नाही पडला तरी चालतंय, पाणी आहेच इकडून. ते
पवार साहेब आहेत ना, म्हणून पावसाची गरज नाही का.
कोणते कोणते पवार साहेब?
आपले हे Sharad Pawar.
बरं का, ते आणि पवार साहेब एका बेंचवर बसले दहावी पर्यंत.
आमचे आज आमचे
अरे अरे, इकडे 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 मारे.
एका वर्गात बसलेले दोघं.
हा
आमचे आजा सासरे आणि Sharad Pawar साहेब ह्या ॲग्रोचं उद्घाटन होतं त्यावेळेस दोघांचा फोटो आहे आमच्या आजी सासऱ्यांचा.
हम्म. बरं, ह्यांचा परिचय करून द्यायचा राहिला महाराष्ट्राला. इकडे बघू, काय नाव तुमचं?
कृष्णा गोविंद ठेंगल.
आणि तुम्ही आणि पवार साहेब दोघं
एका वर्गात होतो आम्ही काट्याच्या वाडीला.
एका बेंचवर का वर्गात?
हो हो, नाही एका वर्गातच होतो.
आणि तवा खोडकर होते का आता खोडकर आहेत?
क होतो तेव्हा सगळं सगळं आता मागले सगळे विचारून काढ, काय काढायचं काढायचं काय करायचं आता
हा? हो.
सांगायचा अनुभव सांगायचा काय
हम्म.
मागले काय करायचं, मागले ती मागले गेले, आता आपलं आहे ते सरले.
काय कसं होतं साहेब, कसं.
माय सांग तू तरी
तुतारीच. शरद पवारच.
दोघ जण वेगळं बोलले, तुम्ही वेगळं बोलता. एकाच घरातले आहेत तुम्ही सगळे?
नाही नाही, आम्ही वेगळं वेगळे.
हा, तुम्ही वेगळे. अच्छा अच्छा. आपण कोणाला निवडायचं?
अजितदादांनी काय आमचं कामच नाही केलं तर.
आणि काय पवार साहेब थोरले साहेब येऊन करणार आहेत का?
आम्हाला मध्ये लय गरज होती, तुम्हाला सांगते, आम्ही नोटीस भर पाठवून दिली तर आमचं काही दादाने उचललं केलं सुद्धा नाही, बघितलं सुद्धा नाही,
तुम्ही काय शासकीय कर्मचारी आहेत काय? हां हां हां
बघितलंच नाही. म्हणून आम्ही दरबारीने मागच्या बारीने बी आम्ही थोतारीला दिलं तर आता बी आम्ही थोतारीलाच.
बरं. हां, काय तुम्ही काय सांगत होते? काय अडचण काय झाली होती
अडचण काय नाही, ती आमचा घरगुती प्रॉब्लेम होता. आम्ही नोटीस वगैरे दिली होती दादांना, दादांच्या पी एनला, दादांना.
कोणाला? Ajit Pawar नोटीस दिली होती.
अजित म्हणजे नोटीस म्हणजे जे अर्ज वगैरे दिला होता, जे नोटीस आम्हाला अर्ज दिला होता, पण त्याच्यावरती आम्हाला काही प्रतिक्रिया भेटलीच नाही.
अच्छा, तुम्ही अर्ज दिला होता ना. बरं, काय नाव तुमचं पूर्ण?
विशाल राजेंद्र ठेंगल.
विशालराव. ही झाली वैयक्तिक गोष्ट. सगळ्या मतदारसंघात काय परिस्थिती आहे?
आता मतदारसंघामध्ये अजित पवारांचं जरा थोडंसं उचलून दिसतंय, पण अं, त्यांना येऊन निवडणूक एवढी काही सोपी जाणार नाही.
हम्म. फक्त उचलून आहे.
हा, उचलून फक्त ते थोडक्यावर झाला तर विजय चार पाच हजारावर होऊ शकतो. हे असं लाख आणि दीड लाख आणि आता विजय एवढाही नाही, सोपं नाही त्यांना, घासूनच मतदान होणार आणि सांगता येत नाही विजयात ह्यात बी काय बी होऊ शकतं.
हं. होय. पवार साहेबाचं घड्याळ का बारक्या साहेबाचं घड्याळ?
दादांचा गड्या, अजित दादांचं.
काय झालंय चेहऱ्याला?
कुत्रा आडवं गेलं तर.
बर बर. कशामुळे पुढे येतात अजित दादा?
विकास कामामुळं. विकास
हे बघा, त्यांनी विकास कामं केली नाहीत, गुत्तेदार जगवले, मलिदा गँग तयार केली.
आहे, पण सगळं सर्व सुविधा आहेत इथं तालुक्यात.
ओके,
आज कुठल्या गोष्टीला जिल्हा स्तरावर जावं लागत नाही, सगळे ऑफिस येतं इथं. त्याच्यामुळं अजित दादा.
म्हणून अजित दादा. आणि लोकसभेला तुम्ही का मतदान टाकलं होतं त्यांना?
जसं पहिल्यापासून होतं तसंच.
अच्छा, दोन दादा आहेत आता इथं.
आम्ही अजितदादांच्या सभेला चाललो.
कशामुळे अजित दादा? साहेबाच्या सभेला जायचं की तुम्ही?
नाही, आम्ही अजितदादांच्या सभेला चाललो.
अच्छा. हा
दिली. ज्याला टोकन मिळेल ना त्यांना घरी जा म्हणली. विषय करा आता तुम्ही असा. आणि आम्हाला साड्याला सरसकट द्या, दोन दोन द्या ना तर चार चार द्या.
होय, मग किती आणल्या तुम्ही साड्या?
आम्ही आपले म- नियमाने एक एकच.
आणि तुम्ही?
एकच.
तुमच्याकडे एक, ह्यांच्याकडे, तुम्ही एकाच घरातले आहेत का तुम्ही?
ही त्यांच्या वस्तीत आम्ही दोघे सासू नाही.
मग सगळ्या वस्तीवरच्या महिलांना साड्या मिळाल्या. साहेब बोला बरं, कोण निवडून येणार?
दादा दादा.
नाही नाही, असं नाव घेऊन सांगा कोणतं दादा.
अजित दादा.
हा, ओके, बोला.
अजित दादा.
ओके.
अजित दादा.
हा, माय.
अजित दादा साहेब.
हा,
अजित दादा साहेब.
ही खरा मतदार आहे बारामतीतला. छबुबाई ना?
हा, पस्तीस- पस्तीस वर्ष सेवा केली.
छबुबाई, तुला नमस्कार आहे.
पस्तीस वर्ष सेवा केली बा, स्वामी समर्थाची.
हा. कुणी? बर, हा, कोण निवडून येणार?
अजून
आम्ही योगेंदर दादा.
हा हा,
आमच्या सुनाला मिळले.
ठीक आहे, जरा आता तुमच्या तर हे जे तुम्हाला गमेलं मिळालं ते कधी मिळालं?
हे काय
नाही, त्यांना सांगू दे, कधी गेले होते तुम्ही आणायला?
महिना.
एक महिना झाला का?
बरं, मग काय टोकन दिलं होतं का?
दिवाळीच्या अगोदर दिवाळीच्या अगोदर
हा.
ही दिवाळीची गिफ्ट आहे का मग?
नाही, त्याच्या अगोदर दिलाय, दिवाळीच्या अगोदर.
हा, दिवाळीच्या आधी.
हा.
दिवाळीच्या अगोदर गिफ्ट साड्या
थांबा थांबा थांबा, हे आधीचं ही गमेलं एकसारखंच आहे गमेलं.
हम्म.
एकाच दिवशी
हा, किती बसतं यात माल? दहा बारा लाडू. तर हे एका गटाकडनं आलेलं गमेल आहे. मग घरोघरी गेलंय का कसं आहे?
टोकन वर गेले ते.
हा,
तो कोण वर गेले
टोकन बरोबर नाही गेलं.
कसलं टोकन?
ते?
त्याने टोकनच वाटलं होतं ना,
म्हणजे गर्दी खूप होत होती ना महिलांची, म्हणून त्यांनी
राईट.
ज्याला टोकन होतं ना,
टोकन सिस्टीम केली. ज्या महिलेला टोकन मिळालं तिलाच घमीला मिळालं, बाकीच्या महिलांनी थांबू नका असं त्यांनी डायरेक्टली सांगितलं.
हा,
मग आम्ही निघून आलो, थांबलो.
नाही, टोकन कसं दिलं, कसं दिलं?
टोकन म्हणजे ते आपण नाही का वडापाव चहा खायला गेले होते, कुपन घेतो थोडक्यात, कुपन घेतो.
हा, इकडे इकडे. हा, एकमेकाच्या जवळ आहेत. तुम्ही गेलते का टोकन आणायला? हा, थांबा थांबा, ह्या गेल्याच होते.
मग आम्ही दोघे गेलतो.
आम्ही गेटच्या बाहेर.
टोकन होतं बारकं हे असं
हे असं निळसर कलरचं होतं का, एवढे एवढे प्लास्टिकचं होतं.
टोकन. आणि कुठल्या दुकानात होतं हे सगळं वाटप?
आता काय माहित नाही,
कोणता कारखाना?
कार्यालय कार्यालय साई लॉन्स म्हणून आहे इथं पिंपरी लिमटेकला.
कार्यालय कार्यालय आमच्या इथं कार्यालय लिमटी ही पिंपरी कार्यालय आहे ना इथं, त्या कार्याला साड्या बी मिळाल्या आम्हाला आणि ही गमेली मिळाल्या त्या बायकांना.
हा, नाही, ही वेगळ्या गटाची आहे ना गमेल?
त्याच असं नका, पण त्याच कार्यालयात मिळेल.
नाही, थांबा थांबा, हे कोणा गटाचं आहे गमेल?
ते Supriya Sule.
Supriya Sule
सुळे गटाचं, म्हणजे युगेंद्र पवार गटाचं. आणि आता हे अजितदादांच्या साड्या आहेत, कारण हे अजितदादा साड्या आहेत, कारण हे ते त्यांना आहेच की साड्याचं, ठीक आहे.
आणि ही दादा त्याच का
लाडक्या बहिणीचा दादा अजित दादा. आता ही कशा मिळाल्या साड्या?
हे सर सगळ्यांना मिळाल्या.
तशाच सरसकाट दिले त्यांनी.
सगळ्या घरात साड्या आहेत.
हो, सगळ्या म्हणजे प्रत्येक घरातल्या एक महिला असो, दोन महिला असो, चार जरी गेल्या किंवा दहा जरी गेल्या तरी प्रत्येक महिलेला दिली त्यांनी.
हा, सरसकाट तुमच्या चार चार असणार
प्रत्येकीला साडी दिली.
त्या टोकन सिस्टीम नव्हती, काय नव्हतं. जी महिला जाईल, इव्हन those मुली जरी असल्या तरी त्यांना पण दिल्या त्यांनी.
आता तुमचं थांबा थांबा, तुमच्या घरात किती सदस्य आहेत?
दोघीच आहेत आम्ही.
दोन्ही दोघीला दोन साड्या मिळाल्या. तुमच्या घरात आली का नाही साडी?
एकटीच आहे मी आणि वडील ते आहेत आमचे.
एक
पण तुम्हाला मिळालं का नाही छबूबाई?
आले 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 आले.
एक साडी मिळाली. तुमच्या घरात किती सदस्य आहेत?
आम्ही दोघीच.
अरे सासू सून आहेत का?
आम्ही सात नाही.
वा, बरं, तिथं भांडणं नाहीत ना केली? हसल्या बघा, केली असणार आहेत भांडणं.
वाटण्याचा काय प्रश्न येतो, आम्हाला येतच नाही ना.
प्रत्येकाला साड्या दिल्या, कशाला भांडणं करतात?
हा, बघा, ही ही ती साडी आहे.
टोकन नाही मिळाल
तुमच्या सातवीच्या मुलीलाही साडी. या इकडे अलीकडे. तुमच्या सातवीची मुलगी आहे. तुमच्या घरात किती मेंबर आहेत?
आम्ही तिघे आहे, पण आमच्या सासूबाई वेळेस थकलेत ना, मग मुलगी आलती माझ्या बरोबर, मग दिली त्यांनी, म्हणलं असू द्या भाचीला.
हा, ही ती ही साडी तुम
उपस्थित प्रत्येक महिलेला त्यांनी साडी दिली.
नाही, माझे दुसरे छान दिलेत मला.
बर बर. आणि तुमच्या घरात किती मेंबर आहेत?
आमच्या घरात आम्ही दोघे.
मग तुम्हाला दोघीलाही साडी मिळाली का?
नाही, हा.
बरोबर. आणि तुमच्या घरात किती मेंबर आहेत?
हो.
तुम्हाला दोघीलाही मिळाली साडी. बघा, इथंच साड्या किती मिळाल्या? दोन आणि दोन चार, दोन सहा, छबूबाईला मिळाली एक सात, आणि तुमच्या घरात तीन, दोन, नऊ साड्या. आणि तुमच्या घरात हेच आहेत. आणि तुमचं हे एकच आहे का?
आम्ही चौघ आमचं.
ओके, म्हणजे एवढ्याच याच्यामध्ये नऊ साड्या आणि घमेली मात्र कमी मिळाली.
गमेल दोन मिळाली एवढ्या ग्रुप मध्ये.
गमेल्याचं काय झालं, ती जेवढी उपस्थित महिला वर्ग होता ना तेवढ्यांनाच भेटल्या.
हम्म. ओके, जे नव्हते त्यांना मिळालं नाही.
जे तिथं होते पण टोकन गर्दीच्या.
हे ते साडीचं कवर बी काढलं नाही तुम्ही तर.
आम्ही दाखवायचं नाही.
आम्ही ठेवल्यात आठवण म्हणून, भावाची आठवण.
भावाची आठवण म्हणून ठेवलं.
बाबा यांनी पिशव्यात घालून दिलते ना, तसंच आम्ही पिशव्यात.
मग आता मी घेऊन जाऊ का कसं आहे?
आपण पण मनापासून भाऊ.
चांगल्या क्वालिटीची साडी आहे. काय किंमत असेल बाजारात याची? तुम्हाला जरा जास्त कळते त्यातलं.
हजार बाराशे असेल की.
हा, हजार बाराशे रुपये.
हजार बाराशे.
धरा, आहे तुमचीच आहे का? तुम्हाला मिळालं की नाही साड्या? तुम्हाला? हा, तुम्हाला काय घमेलं मिळालं का?
आम्ही गेलोच नाही. गम्याला बी नाही.
तुम्हाला माय अच्छा.
काहीच नाही आम्हाला बी.
ठीक आहे, थांबूया आपण.
एक साडी मिळली होती दादांची.
झालं आता लाजत लाजत सांगायचं आपण. एक साडी मिळाली होती.
गम्याला नाही मिळली, साडी मिळली, एकच मिळली.
बरं, आणि ती कधी मिळाली?
हे तर त्याच दिवशी मिळली तर गायत्री गार्डनला मिळली आम्हाला.
किती दिवसापूर्वी? ओके.
इथं नाही मिळली.
<laughs> असं आहे की कुणी कुणाला नावं ठेवायची. ह्यांनी साडी दिल्या तर ह्यांनी गमेला दिलेत. अजून काय ऑफर आहे का कुणाला काय?
नाही.
होय. हा, गमेला तेवढं सरसकट नव्हतं, साडी तेवढी सरसकट होती.
नाही नाही, गमेली वाल्या बायांना गमेली मिळून बी बडबड करत गेले.
नाराज झाले ना त्या, सगळ्यांना मिळालं नाही म्हणून.
बाहेर न आलते ना.
अच्छा, म्हणून झालं काय. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi. गाव इथून फक्त पाच किलोमीटर अंतरावरती Baramati आहे आणि गावाचं नाव आहे ह्या पिंपळी बनकर वस्ती. धन्यवाद.